आवळ्याची थोडी वेगळी आणि चटपटीत अशी चटणी करूया. हे बघा, त्यासाठी घेतले चार आवळे घे धुवून घेतलेत, कोथिंबीर, खोबरं, ओलं खोबरं, मीठ, मिरची आणि लसूण. आवळा कापून त्याच्या बिया काढून घेतल्यात. आता या मिक्सरच्या भांड्यात घालते. बघा, ह्याच्यात खोबरं टाकते, हां, लसूण, मिरची आणि कोथिंबीर देठासकट घेतली, देठाचा स्वाद छान येतो ना, आणि मीठ. असं आपण मिक्सरला लावून घेऊया. थोडं चरटच लावायचं, एकदम बारीक लावायचं नाही. आता हे बघा, चरचरीत मस्तपैकी चटणी वाटून घेतली मिक्सरला. हे बघा, तुम्हाला दाखवते किती छान दिसतंय ना. बघा, आवळा ना शरीरासाठी फार पौष्टिक असतो. आता ही चटणी जरा मी चाखून बघते. हे बघा, छान लागते, मस्त चव आली, छान लागते. तुम्ही पण अशी आवळ्याची चटणी कधी केली नसेल ना तर नक्की करून बघा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर तोंडी लावायला ना खूप छान लागते.